नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा 7वा श्लोक. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. निष्काम कर्मयोगाच्या अनुष्ठानानं ज्याचं चित्त शुद्ध झालेलं आहे, ज्यानं आपल्या शरीरावर, मनावर आणि इंद्रियांवर विजय मिळवलेला आहे, ज्याचा आत्मा सर्व भूतमात्रांच्या ठाई आत्मस्वरूप झालेला आहे, असा कर्मयोगी कर्म करत असला तरीही त्यांच्यामध्ये गुंतून राहत नाही. आपली इंद्रिय ही त्यांच्या विषयांकडं खेचली जातात आणि मन हे इंद्रियांकडं खेचलं जातं. हे विषय म्हणजे बाह्य जगातील वेगवेगळे पदार्थ किंवा जीव, त्याबद्दलची आवड निवड, आसक्ती आणि द्वेष हे जोपर्यंत एखाद्याच्या ठिकाणी राहतात तोपर्यंत त्याच्यावर त्याची इंद्रिय राज्य करतात, त्याला ती बाह्य जगामध्ये अडकवून ठेवतात. पण ज्याला या इंद्रियांवर विजय मिळवता आला आहे आणि त्यामुळं मग ज्याचं मनही त्याच्या ताब्यात आहे आणि गुरूंच्या उपदेशानं ज्याचं अंतःकरण शुद्ध झालेलं आहे, ज्याची सत्सद्विवेक बुद्धी सदैव जागृत आहे, तो आपल्या मनाला बाह्य जगापासून काढून घेऊन आत्मस्वरूपात स्थिर करतो. Sant Dnyaneshwar महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, जैसे समुद्री लवण न पडे तव वेगळे अल्प आवडे, मग होय सिंधूची एवढे मिळे तेव्हा. तैसे संकल्पोनी काढिले जयाचे मनची चैतन्य जाहले, तेणे एक देशीये परिव्यापिले लोकत्रय. म्हणजे जोपर्यंत मीठ हे मिठाच्या रूपात असतं, आपल्या मुठीत मावेल एवढं अल्पसं असतं, तेव्हा ते मर्यादित असतं आणि त्याचं वेगळं असं अस्तित्व असतं.
पण तेच मीठ जर समुद्रात टाकलं तर ते समुद्राशी एकरूप होऊन जातं आणि त्याचं ते वेगळं छोटंसं अस्तित्व नाहीसं होऊन समुद्राएवढं मोठं होऊन जातं. त्याला मग समुद्रापासून विलग करता येत नाही. त्याचप्रमाणे ज्याचं चित्त बाह्य जगाच्या संकल्पापासून काढलं जाऊन चैतन्य रूप होतं, तो देहानं जरी परिमित असला तरी चैतन्य रूपानं तो तिन्ही लोक व्यापून टाकतो. त्याचा आत्मा हा सर्व भूतमात्रांच्या ठाई असलेल्या चैतन्य रूपाशी एकरूप होऊन जातो. त्याचा कर्तृत्वाभिमान नष्ट झालेला असतो. त्यानंतर मग कर्ता, कर्म आणि कार्य या तिन्हींचा व्यवहार थांबतो. तो जी कर्म करतो त्याचा कर्ता राहत नाही. जे केलं ते त्याचं असं म्हणून कार्य राहत नाही आणि जी कर्म तो करतो ती स्वतःसाठी नसल्यामुळं आणि त्यांच्या फळाची त्याला अपेक्षा नसल्यामुळं त्यांच्यामध्ये तो गुंतून पडत नाही. सर्व व्यवहार तो करत असला तरी तो तत्वतः त्याचा कर्ता होत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेन्द्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.